नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण apurnankachi berij कशी करायची ते शिकणार आहोत. खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मन लावून व्हिडिओ पहा. चला तर मग apurnankachi berij करायला सुरुवात करूया. प्र पहिला प्रश्न आहे चार छेद तीन अधिक सहा छेद आठ. पहा, बेरीज करताना आपल्याला छेद समान करून घ्यावा लागतो, त्यासाठी आपण तिरकस गुणाकार करूया. म्हणजे आठने या या अपूर्णांकाला गुणूया, चार गुणिले आठ. पहा, अंशस्थानी आणि छेदस्थानी दोन्ही ठिकाणी आपल्याला गुणाकार करायचा आहे, ते पण सेम संख्येने, जेणेकरून आपल्या अपूर्णांकाची किंमत बदलणार नाही. आता तीनने या अपूर्णांकाला गुणायचं आहे, सहा गुणिले तीन छेद आठ गुणिले तीन. पहा, समजलं? इथपर्यंत समजलं? या छेदाने या अपूर्णांकाला आणि या छेदाने या अपूर्णांकाला आपल्याला गुणायचं आहे, जेणेकरून आपला छेद हा समान होणार आहे. चार गुणिले आठ करा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस. छेद आठचा गुण आठ गुणिले तीन करा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस अधिक, आता सहाचा गुणाकार तीन पर्यंत करा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, छेदस्थानी आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस बरोबर. आता इथं बेरीज करायची आहे, बत्तीस अधिक अठरा करा की बत्तीस अधिक अठरा बरोबर पन्नास आणि हे चोवीस. आणि इथं आपल्याला छेदस्थानाची बेरीज करायची नाही, छेद जशाचा तसा आपल्याला इथं लिहायचा आहे. आता जर तुम्ही दोनने या दोन्ही वरी आणि खाली भागून आणखीन याचं सोपं रूप काढायचं असेल तर काढू शकता, परंतु हे उत्तर आपलं बरोबर आहे. हे आलं आपलं उत्तर. समजलं मुलांनो? पुढचं गणित करायचं का आपण आता? चला पुढचं गणित करूया. आता पहा, अशी गणितं पाहिल्यानंतर मुलं थोडीशी घाबरतात, परंतु या याचं जर सोपं रूप तुम्हाला काढता येत असेल तर घाबरायची काहीही गरज नाही. आता याचं सोपं रूप कसं काढायचं, खूप सोपं आहे, मी तुम्हाला शिकवते. चला, तीन घ्यायचा अगोदर छेद छेद घ्यायचा, त्याचा गुणाकार इथं जी संख्या दिली आहे त्याच्यासोबत करायचा आणि या दोघांचा गुणाकार केल्यानंतर याच्यामध्ये अधिक करायचं वरची अंश म्हणजे दोन आणि छेद भागिले छेद छेदस्थानी तीन जशाच तसं लिहायचं, अधिक इथं पण सेम करायचं आहे. आप पहिल्यांदा छेद घ्या, छेदस्थानाची संख्या घ्या, गुणिले इथं जी संख्या दिली आहे ती संख्या घ्या आणि त्याच्यामध्ये मिसळा ही हा अंश म्हणजे चार आणि आपला छेद बदलत नाही, तो जशाच तसा राहतो पाच. आता याला सोपं रूप, याचं सोपं रूप काढूया, याला सोडवा, तीन एक तीन अधिक दोन पाच, पाच छेद तीन आणि याला पण सोडवा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि अधिक चार चौदा, चौदा छेद पाच. आता आलं ना तुमचं सोपं रूप. आता याचं तुम्हाला याची तुम्हाला बेरीज करता येते. पहा, आता इथं छेद समान नाहीत म्हणजे या, या पाचने या दोघांना पण गुणा, पाच गुणिले पाच छेदस्थानी तीन गुणिले पाच.
अधिक आता चौदा चौदा आणि पाचला तीनने गुणा, चौदा गुणिले तीन छेदस्थानी पाच गुणिले पाच सॉरी पाच गुणिले तीन बरोबर. पहा या दोघाला या या छेदाने गुणायचं आणि या दोघाला या छेदाने गुणायचं. चौदा छेद पाचला तीनने गुणा. पहा झालं. आता गुणाकार करा, पाच एक पाच, पाच पाचा पाचा पंचवीस आणि पाच त्रिक पंधरा अधिक चौदाचा पाढा म्हणा तीन परेत, चौदा त्रिक बेचाळीस आणि पाच त्रिक पंधरा. आता अंशाची बेरीज करा. आपल्याला छेदाची बेरीज करायची असते का, तर नाही. छेद समान केल्यानंतर छेद जशाच तसा लिहून घ्यायचा आहे आणि अंशाची बेरीज करायची आहे. आता पंचवीस अधिक बेचाळीस सदुसष्ट, सदुसष्ट छेद पंधरा हे आपलं उत्तर आलेलं आहे. पुढचं गणित पाहूया. पुढचं गणित पण तसंच आहे. पहा व्हिडिओ थांबवून तुम्ही या गणिताचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि नंतर तुम्ही याचं उत्तर बघायचं आहे की बरोबर आलं का नाही. तुम कोणाकोणाचं उत्तर बरोबर आलं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर मग पहा, जो प मी शिकवेल तोपर्यंत तुम्हाला गणित येत आहेत असं वाटेल, परंतु ते तुमच्या लक्षातून नंतर जातील. परंतु तुम्ही जर स्वतः गणित करून पाहिलं आणि नंतर येऊन बघितलं की माझं गणित बरोबर आलंय का, तर तुम्हाला ते कायम लक्षात राहणार आहे, कारण ते तुमच्या ती क्रिया तुमच्या डोक्यात होणार आहे तुम जेव्हा तुम्ही स्वतः गणित करता. म्हणून मी आता एक गणित समजवलं की लगेच दुसरा व्हिडिओ थांबवायचा आणि लगेच दुसरं गणित तुम्ही स्वतः करून बघायचं की तुम्हाला येतंय का, आणि स्वतः केल्यानंतर व्हिडिओ चालू करायचा आणि पाहायचं की माझ्या उत्तरासोबत तुमचं उत्तर मॅच होतंय का. एवढंच करायचं, तुम्हाला गणित कायम लक्षात राहतं. चला आता पहा, याला सोपं रूप कसं द्यायचं. पहिल्यांदा छेद लिहायचा, गुणिले इथं जी संख्या दिली आहे त्याच्यासोबत त्याचा गुणाकार करायचा, अधिक अंश, आणि छेदस्थानी काय होतं का नाही, छेद जशाच तसा राहतो, अधिक. आता इथं पहा, अगोदर छेदस्थानची संख्या घ्या, त्याचा गुणाकार इथं जी संख्या दिली आहे त्या संख्येसोबत घ्या आणि अधिक अंश, अंशस्थानची संख्या आणि छेद जशाच तसा. आता पहा, चार त्रिकोण बारा, बारा अधिक आठ वीस, छेद चार अधिक सहा एक सहा सात दोन्ही बारा, तेरा चौदा पंधरा, पंधरा छेद सहा. आता याची आपल्याला बेरीज करायची आहे. आता त्यासाठी आपण आपण त्यासाठी आपण याला आज आणखीन सोपं रूप देऊ का, म्हणजे आपल्याला गणित करायला अजून सोपं जाईल. चार एक चार, चार पंचे वीस. आता पहा, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन पाची पंधरा. इथं काय येईल, पाच छेद एक अधिक पाच छेद दोन. आता पहा, इथं आणखीन आपल्याला सोपं होणार आहे गणित. आता तिरकस गुणाकार करा, म्हणजे तिरकस गुणाकार म्हणजे आपल्याला इथं दोनने या दोघाला गुणायचं आहे. पाच छेद एक गुणिले दोन गुणिले दोन अधिक या एकने या दोघाला पाच गुणिले एक दोन गुणिले एक. तर उत्तर काय येणार आहे? पाच पाच एक पाच, पाच दुने दहा आणि बे एक बे अधिक पाच एक पाच आणि बे एक बे. आता आपल्याला या दोघांची बेरीज करायची आहे. पा दहा दहा अधिक पाच पंधरा आणि हे छेदस्थान जसेच तसं लिहायचं आहे. झालं आपलं गणित. पुढचं गणित पाहूया. पाच छेद तीन अधिक सात दोन छेद सात. सिंपल आहे. या सातने या दोघाला गुणायचं आहे. पाच गुणिले सात छेद तीन गुणिले सात अधिक दोन गुणिले तीन. आता या तीनने या दोघाला गुणायचं, सात गुणिले तीन. उत्तर काय येणार आहे आपलं? साता पाच पस्तीस, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस अधिक तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस. आता आपल्याला या दोघांची बेरीज करायची आहे. पस्तीस अधिक सहा, पस्तीस पस्तीस अधिक सहा, छेद बदलतो का? तर नाही, छेदस्थानी एकवीस जशाच तसं. आता पस्तीस अधिक सहा किती होतं बघा, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस छेदस्थानी एकवीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता गणित क्रमांक पाच पाहूया. पहा, आता इथं पण आपण तसंच करायचं आहे. अगोदर याचं छेद समान करायचं आहे, त्यासाठी नऊ छेद दोनला चारने गुणायचं आहे, गुणिले चार गुणिले चार अधिक पाच गुणिले दोन छेदस्थानी चार गुणिले दोन. आता पहा छेद समान होतो. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ चार सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, चार एक चार, चार दुने आठ अधिक पाच एक पाच, पाच दुने दहा, चार एक चार, चार दुने आठ. छेद हा आपला आता समान झालेला आहे. मग आपण अंशाची बेरीज करायची आणि छेद आपला बदलतो का? तर नाही, छेद जशाच तसा राहतो आठ बरोबर छत्तीस अधिक दहा सेहेचाळीस छेद आठ. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मी शिकवलेलं समजत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा, जेणेकरून मला तुमची पण मदत होईल. चला आपण गणित क्रमांक सहा पाहूया. आठ छेद दोन अधिक नऊ छेद तीन. आता याला आपण छेद समान करूया. आठ गुणिले तीन दोन गुणिले तीन अधिक आता नऊ आणि तीनला दोनने गुणूया, नऊ गुणिले दोन, तीन गुणिले दोन. पहा आता आपला छेद समान होईल. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, तीन एक तीन, तीन दोन सहा अधिक नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, तीन एक तीन, तीन दोन सहा. आता छेद समान झाला, अंशाची बेरीज करा. चोवीस अधिक अठरा किती होत? बेचाळीस छेद सहा. पहा छेदाची बेरीज कधीही करायची नसते छेद समान झाल्यानंतर, हे लक्षात ठेवा. आता इथं पण छेद समान करून घ्या पहिल्यांदा. तीनने या दोघाला गुणा, दोन गुणिले तीन छेद चार गुणिले तीन अधिक तीनने या दो चारने या दोघाला गुणा, तीन गुणिले चार, तीन गुणिले चार. पहा उत्तर काय येईल? तीन एक तीन, तीन दुने सहा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा अधिक तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तीन चौक बारा. पुढं आपलं उत्तर येणार आहे बारा, हे जसंच तसं ठेवायचं आहे. आणि सहा अधिक बारा किती होतं पहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. पुढे याला आपण जर सोपं रूप द्यायचं असेल तर देऊ शकतो. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, सहा छेद चार. आणखीन सोपं रूप देऊ शकतो, दोनचा भाग बसतो, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. हे पण उत्तर बरोबर आहे, इथपर्यंत केलं तरी बरोबर आहे आणि हे जसंच तसं ठेवलं तरी बरोबर आहे. चला गणित क्रमांक आठ. आता या याचा याचा छेद समान करून घेऊया. पाच छेद चार अधिक सॉरी गुणिले गुणाकार करायचा आहे, इथं दोनने गुणायचं आहे, दोन दोन अधिक सहा छेद दोनला कितीने गुणायचं आहे, चारने, गुणिले चार गुणिले चार. आता पहा सोडवा पुढे हे पाच एक पाच, पाच दुने दहा, चार एक चार, चार दुने आठ अधिक सहा एक सहा, सात दोन बारा, सात त्रिक अठरा, सात चौक चोवीस, चार एक चार, चार दुने आठ. छेद बरोबर झाला. आता दहा अधिक चोवीस छेद आठ किती होतं पहा, चौतीस छेद आठ. पुढे तुम्ही दोनने भाग घालू शकतो याला. चला आता पुढचं गणित पाहूया. छेद समान करून घेऊया अगोदर याचा. दहा छेद सातला पाचने गुणू गुणिले पाच गुणिले पाच अधिक चार छेद पाचला कितीने गुणायचं सांगा बर, बरोबर सातने गुणा.
बरोबर दहा पाचा पन्नास, साता पाचा पस्तीस अधिक सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, पाच सत्त पस्तीस बरोबर. आता या दोघांची बेरीज करा. पन्नास अधिक अठ्ठावीस, छेद समान केला आहे तो छेद लिहून घ्या पस्तीस. आता पन्नास अधिक अठ्ठावीस किती होतं? पन्नास, साठ, सत्तर, वरचे आठ, अठ्ठ्याहत्तर, छेद पस्तीस. पुढे आता याचा अगोदर काय करायचं तर छेद समान करायचं. सात गुणिले सात छेद नऊ गुणिले सात अधिक तीन गुणिले नऊ छेद सात गुणिले नऊ. चला आता पुढे सोडवूया आहे. सात एक सात, साती साती एकोणपन्नास, साती सात एकोणपन्नास, साती आठ छप्पन, सात नवे त्रेसष्ट अधिक तीन एक तीन, तीन दोन सहा, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सात नऊ त्रेसष्ट. आता आपला हा छेद समान झाला आहे. अंशाची बेरीज करा. एकोणपन्नास अधिक सत्तावीस छेद त्रेसष्ट आणि उत्तर काय आलं आहे बघा बरं, सांगा बरं मला तुम्ही लवकर लवकर. शहात्तर भागिले त्रेसष्ट, शहात्तर छेद त्रेसष्ट हे आपलं उत्तर आलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांकाची बेरीज खूप सोप्या भाषेमध्ये, सोप्या पद्धतीमध्ये शिकलेली आहे. आणि तुम्हाला जर गणित समजले असतील, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असं सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सर्व बेसिक गणित शिकायला मिळेल. धन्यवाद.